नमस्कार मंडळी, आज मी बनवते मखाण्याचे लाडू. तर आता तुम्ही म्हणाल मखाणा म्हणजे असं काय दिसतो, तर हा फक्त मखाणा नाही आहे, याच्यामध्ये आळशी, खजूर, शेंगदाणे, मखाणा अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर सुरुवातीपासून मी व्हिडिओ बनवायला विसरले, कारण एकतर मी विसरभोळीच आहे. तर हे सगळं मिश्रण झाल्यानंतर मला आठवलं की चला एक व्हिडिओ करूया, कारण हे लाडू मी पहिल्यांदाच बनवते आहे. तर याच्यामध्ये मी काय काय टाकलं तुम्हाला सांगते सुरुवातीपासून. सगळ्यात आधी मी मखाणे घेतले आणि ते भाजले, शेंगदाणे भाजले, आळशी भाजली आणि नंतर ते जाडसर मिक्सरला सगळे वेगवेगळे लावून घेतले. आणि मिक्सरला लावून घेतल्यानंतर मी ते मिश्रण सगळं एकत्र केलं आहे. आणि मग खजूर सुरीने बारीक बारीक कापले, कारण ते मिक्सरमध्ये वाटत नाहीत म्हणून. आणि यात थोडी गरजेनुसार वेलची टाकली आहे, वेलची पावडर, आणि थोडा गूळ पाण्यात चांगला उकळवून असा वरून टाकला आहे. खूप गरम आहे हे, गरम झालं आहे खूप मिश्रण, हात भाजतो आहे माझा. तर आता मी याचे छान असे लाडू वळणार आहे. आता हे चवीला कसं लागेल माहीत नाही मला, ते वळल्यानंतरच कळेल.
नाही, ती पहिले कालच दिला. ती कामावर डायरेक्ट येणार आहे ग. मग तिला मी तयारी करून येते, मी राहून.